मंडळी, जय जवान जय किसान. महाराष्ट्रात अनेक मैदान होत असतात, पैशासाठी अनेक मैदान भरत असतात, परंतु नावासाठी मैदान भरलं जातं. महाराष्ट्रातील एकमेव अशी फाटी आहे की फाटी बैलगाडी शर्यतीसाठी विकत घेतलेली सिद्धनाथ केसरी सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान दिनांक 5/11/2025 रोजी या निमसोड गावामध्ये पार पडणार आहे. गेल्या वर्षी हे मैदान झालं होतं मित्रांनो, फक्त 68 गाड्या नोंद झाल्या होत्या, परंतु कमिटी तुम्हाला सांगितलं पैशासाठी नाही, मान सन्मानासाठी हे मैदान भरवलं जातं. 68 गाड्या नोंद होऊन सुद्धा 1.5 लाखाचं बक्षीस 1 रुपया त्यात कमी दिला नव्हता. असं मैदान आणि त्याच धर्तीवरती हे मैदान होणार आहे. मित्रांनो, मैदानाचा संपूर्ण आढावा बघू शकताय आपण. ज्येष्ठ वर्ग मंडळी या ठिकाणी संपूर्ण आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून संपूर्ण मैदानाचा आढावा घेऊया.
सालाबादप्रमाणे सिद्धनाथ जोगेश्वरी यात्रा 2 तारखेपासून चालू होत आहे. आता काल 26 पासून पारायणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तो पारायण 7 दिवस चालणार आहे. पारायण सांगता झाल्यानंतर रविवारी छबिना 2 तारखेला असेल, 3 तारखेला सोमवारी रथोत्सव आहे, 4 तारखेला महाराष्ट्रातल्या नामांकित पैलवानांचं कुस्तीचं मैदान आहे आणि 5 तारखेला पहिल्यापासून निमसोडच्या यात्रेमध्ये प्रसिद्ध असणारं किंवा महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारं निमसोडचं सिद्धनाथ केसरी हे मैदान 5 तारखेला पार पडत आहे. गेली 50 एक वर्ष झाली आम्ही या सिद्धनाथ यात्रेनिमित्त बैलगाड्यांच्या शर्यती भरवतो, यात्रा कमिटी यात भरवते आणि या बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये कुणाचाही पै पाहुणा मित्र या गोष्टी सगळ्या बाजूला असतात. या ठिकाणी अगदी पद्धतशीरपणे कुणावरही अन्याय न होता आणि कुणावरही अन्याय आतापर्यंत आमच्या निमसोड गावच्या कुठल्याही यात्रेमध्ये झालेला नाही बैलगाड्या शर्यतीमध्ये. या इथून पुढे आमची अशीच परंपरा राहणार आहे. बैलगाड्याच्या शर्यतीमध्ये कुणाचं बाजू घेतली जात नाही, असा एकदम क्लिअर असा निकाल दिला जातो. कुठल्याही गाडीवानाची गाड्या सुरुवात झाल्यापासून फायनलपर्यंत कुठल्याही गाडीवानाची तक्रार आम्ही येऊ देत नाही आणि आतापर्यंत आलेली नाही आणि इथून पुढे सुद्धा येणार नाही याची आम्ही खात्री देतो. तसेच महाराष्ट्रामध्ये कुठेही असं मैदान नाही की ज्या ठिकाणी गावकऱ्यांनी यात्रा कमिटीनं हे मैदान खरेदी केलेलं आहे. 6 एकर जवळजवळ हे मैदानाची जागा आहे आणि ही कायमस्वरूपी अशीच राहणार आहे. पाऊस असला काही असला तरी या ठिकाणी मैदान कॅन्सल केलं जात नाही आणि कुणाच्याही बक्षिसामध्ये कपात केली जात नाही. जे बक्षीस आहे ते दिलं जातं. थोड्या जरी गाड्या आल्या तरी त्या गाड्यांना बक्षीस हे आम्ही देतच असतो आणि इथं त्या ठिकाणी गाडीवारावर कुठलाही अन्याय होत देत नाही आणि इथून पुढे होणार नाही याची मी गावकऱ्यांच्या तर्फे ग्वाही देतो.
मौजे निमसोड, तालुका खटाव येथे 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत सिद्धनाथ जोगेश्वरी मातेचा रथोत्सव यात्रा, पूर्ण यात्रा ह्या 5 दिवसात भरणार आहे. आणि या यात्रेत संक्षिप्त स्वरूपात सांगतो की 2 तारखेला छबीन आहे, 3 तारखेला रथाचा कार्यक्रम आहे, 4 तारखेला कुस्त्याचं मैदान आहे आणि 5 तारखेला आपलं महाराष्ट्राच्या तमाम बैलगाडा शौकीनांचं आवडतं मैदान हे 5 तारखेला आहे. 5 तारखेला हे जे मैदान आहे, ह्या मैदानाच्या फाटीची तयारी पूर्ण तयार करायला चालू झालेली आहे. मैदान अत्यंत कितीही पाऊस आला तर मैदान हे स्वमालकीचं, गावाच्या स्वमालकीचं खास बैलगाड्यासाठी घेतलेलं आहे. त्यामुळे हे मैदान कितीही पाऊस आला तरी अजिबात त्यात काय प्रॉब्लेम येत नाही. लोकांची मागणी होती की निमसोडची फाटी थोडीशी शॉर्ट आहे, तर ती फाटी साधारणतः 70-80 फूट आता वाढवलेली आहे. 101 फुटाच्या आसपास ती फाटी वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता फाटीचे जे अंतर जे महत्वाचं होतं ते आज महत्वाचं अंतर कव्हर केलेलं आहे. आणि यावर्षी गेले 5 ते 6 दशकं निमसोडचं सिद्धनाथ केसरीचं मैदान सुरू आहे. यावर्षी आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला आमची मागणी राहणार आहे निमसोडच्या वतीनं, या मैदानाचं एक विशिष्ट नाव लौकिक आहे पहिल्यापासून, तर या नाव लौकिका साजेसा असं एक बाकी इतर मैदानांना तुम्ही जसं महाराष्ट्र केसरी वगैरे असे जे नावं दिलेत तशी एखादी उपाधी सिद्धनाथ केसरी, महाराष्ट्र सिद्धनाथ केसरी असं एखादी उपाधी द्यावी ही एक आम्ही विनंती करणार आहे त्या मैदाना दिवशी. आणि हे मैदान आहे ते अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार, बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार पार पडलं जाईल.
सर्वात महत्वाचं फाटी तर आपली संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. फाटीचा आपण पल्ला सांगितला दादांना वाढवणार आहे, किती पल्ला होणार आहे किंवा काय?
साधारणतः 950च्या आसपास पल्ला होईल आता.
हा, 950 फूट होईल.
हो.
आतल्यात अंतर किती आहे?
आतल्या आत 16 फुटाचं अंतर आहे.
पुढं थांबायला काय अडचण नाही?
अजिबात काय अडचण नाही.
आणि काय सांगचाल बक्षीस वितरण किंवा प्रवेश फी किती आहे? बक्षीस वितरण?
1000 रुपये प्रवेश फी आहे. 1,11,000 रुपयाचं पहिलं बक्षीस आहे.
शेवटचं 10,000.
10,000 रुपये.
आणि क्वार्टर फायनल 15,000 आहे ना?
क्वार्टर फायनल 15,000 फर्स्ट आहे.
नोंदी संदर्भात नोंद आदल्या दिवशी बंद होणार किंवा त्याच्यात 2 दिवस आधी होणार?
नोंद आमची 3 तारखेपर्यंत चालू राहणार आहे, पण 3 तारखेला रथोत्सव आहे. रथोत्सव दिवशी दिवसभर लाईट नसते आणि लाईट नसल्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम राहणार आहे. त्यामुळे बैलगाडी मालकांना एकच आव्हान राहील की 2 तारखेपर्यंत नोंद करून घ्या. 4 तारखेला सकाळी 10 वाजता लाईव्ह लॉट निघतील महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या गणेश तांबेंच्या चॅनेलवर.
अलाहाबादप्रमाणे सिद्धनाथ जोगेश्वरीची यात्रा या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाते. त्याचबरोबर सिद्धनाथ जोगेश्वरीची यात्रा साजरी होत असताना सुद्धा या निमसोड गावामध्ये सोनार सिद्धाची यात्रा, चंद्रसेन यात्रा, कदमवाडीची यात्रा आणि शितोळेवाडीची यात्रा अशा एक 5 यात्रा भरतात. या मैदानावरती 5 ते 6 मैदानं होतात आणि त्या मैदानामध्ये कुठल्याही जनावरावरती अन्याय केला जात नाही, कुठल्याही मालकावरती अन्याय केला जात नाही. आम्ही एक यात्रा कमिटी टीप टाकते की अंतिम निर्णय हा यात्रा कमिटीचा राहील. पण यात्रा कमिटीचा निर्णय जरी आमचा चुकला तर जो संघटनेचा निर्णय असेल, जे संघटनेचा जो निर्णय दिला जाईल तो आम्ही यात्रा कमिटी मान्य करते आणि कुठल्याही पद्धतीचा आम्ही अन्याय करत नाही आणि होणार नाही. तरी सर्व गाडी शौकीनांना एक आमची यात्रा कमिटीची विनंती राहील की चांगल्या पद्धतीने आपण आम्हाला साथ द्या, चांगल्या पद्धतीने भरघोस या ठिकाणी जमावा, आम्ही तुमच्यावरती आम्हाला सहकार्य करा, आम्ही चांगल्या पद्धतीने यात्रा कमिटी तुम्हाला सहकार्य करेल. धन्यवाद.